नमस्कार. आज आपण श्री स्वामी समर्थांच्या शिकवणीवर बोलणार आहोत. एका यूट्यूब व्हिडिओच्या प्रतिलेखातून ही माहिती आपण घेतली आहे.
हो.
आपला उद्देश आहे की यातून श्रद्धा, संकट आणि एक अर्थपूर्ण आयुष्य कसं जगावं याबद्दलचे जे मुख्य विचार आहेत ते समजून घेणं.
बरोबर.
आणि एक वाक्य जे सतत जाणवतं ते म्हणजे स्वामींचं वचन, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
बरोबर.
मला वाटतं याच भोवती सगळी चर्चा फिरते.
अगदी. आणि हे वचन म्हणजे बरं का फक्त एक आधार नाहीये. स्त्रोतानुसार ती एक दृष्टी आहे जगण्याची.
अच्छा.
यात श्रद्धा, मग कर्म आणि आंतरिक शांतता या सगळ्या गोष्टी कशा एकत्र येतात हे दिसतं.
बरोबर. म्हणजे स्त्रोतात स्वामींवर अढळ श्रद्धा ठेवायला सांगितलीये, खास करून जेव्हा परिस्थिती कठीण असते.
हो.
स्वामी अनंतकोटी ब्रह्मांडाचे महाराज आहेत म्हणून नकारात्मक होऊ नका असा संदेश आहे. पण मला वाटतं ही श्रद्धा म्हणजे फक्त पॉझिटिव्ह थिंकिंग आहे की त्यात आणखी काही खोल अर्थ आहे?
नाही नाही.
स्त्रोत काय म्हणतो?
नाही, हा चांगला मुद्दा आहे. स्त्रोत स्पष्ट करतो की ही फक्त आशा नाहीये, ही खरी शक्ती आहे संकटांना सामोरं जाण्याची.
शक्ती.
हो, आंतरिक शक्ती. संकटे फुलांच्या पाकळी इतकी हलकी वाटतात असं जे म्हटलंय ना, त्याचा अर्थ संकटे येणारच नाहीत असं नाही, पण स्वामींच्या कृपेमुळे ती सहन करण्याची, त्यातून मार्ग काढण्याची ताकद मिळते.
हो.
एक प्रकारची मानसिक ढालच आहे ती.
म्हणजे श्रद्धा आपल्याला सक्षम करते. आणि याच पायावर मग कर्माचं महत्त्व येतं, नाही का?
अगदी.
ते जीवनाच्या तीन पानांचं उदाहरण मला ते खूप म्हणजे विचार करायला लावणारं वाटलं. जन्म, मृत्यू
आणि मधलं कोरं पान.
हो, जे आपण आपल्या कर्माने भरतो.
बरोबर. ही कल्पना खूप प्रभावी आहे. आपलं आजचं जीवन हे आपल्या भूतकाळातल्या कर्मांचं फळ आहे आणि आपलं भविष्य ते आजच्या कर्मांवर ठरेल.
खरंय. म्हणजे आपल्या हातात बरंच काही आहे.
हो, एक प्रकारे जीवनावर नियंत्रण मिळतं आपल्याला. नियती असली तरी कर्म दिशा देतं.
आणि हे कर्म करताना जे अनुभव येतात ते महत्वाचे शिक्षक आहेत असंही स्त्रोत म्हणतो.
बरोबर.
मला ते वाक्य आठवतंय, संयम चारित्र्य घडवतो, पण लगेच मिळालेलं यश कधीकधी अहंकार वाढवतं.
हो, अगदी.
याचा अर्थ मग संकट किंवा उशीर होणं हे सुद्धा चांगलं असू शकतं आपल्यासाठी.
हो, स्त्रोताचा रोख तिकडेच आहे. अडचणी आपल्याला जास्त मजबूत करतात, सहनशील बनवतात. जसं ते उदाहरण आहे की शेवटच्या घावाने दगड फुटला तरी आधीचे घाव वाया जात नाहीत.
हो हो, म्हणजे प्रत्येक प्रयत्न महत्वाचा.
अगदी. प्रत्येक अनुभव शिकवतो. चांगली कर्म केली तर फळ लगेच मिळेलच असं नाही, पण ती वाया जात नाहीत. हाच तर संयमाचा संदेश आहे.
कर्म आणि संयम यातून मग आपण आंतरिक शांतीकडे येतो.
बरोबर.
स्त्रोतात समाधान आणि अपेक्षा यातला फरक सांगितलाय. अपेक्षा दुःख देते, समाधान सुख. हे ऐकायला सोपं आहे हो, पण
करणं कठीण आहे, मान्य.
हो ना.
म्हणूनच तर स्त्रोत काय सांगतो, नकारात्मक विचार, अहंकार आणि तो मीपणा त्याचा उपवास करा.
उपवास म्हणजे?
म्हणजे ते टाळा जाणीवपूर्वक. ही एक मानसिक सवय बदलायचा प्रयत्न आहे. समाधान म्हणजे निष्क्रियता नाही. तर जे आपल्या हातात नाही आहे ते स्वीकारणं आणि जे आहे त्यात आनंद मांडणं.
आणि ही जी आंतरिक शांतता आहे त्याचा परिणाम मग आपल्या नात्यांवर पण होतो.
नक्कीच.
स्त्रोतात नात्यांमधला प्रामाणिकपणा, विश्वास आणि क्षमा, विसरा आणि माफ करा यावर भर दिला आहे. मला ते खूप भावलं की खरी नाती कशी ओळखावी, जी तुमच्या हसण्यामागचं दुःख, रागावण्यामागचं प्रेम
आणि शांत राहण्यामागचं कारण ओळखतात. अगदी. हे खूप महत्वाचं आहे, कारण आजकाल वरवरची नाती खूप दिसतात, पण स्त्रोत आपल्याला खोल अर्थपूर्ण संबंधांकडे बघायला सांगतो, जिथे एकमेकांना समजून घेणं महत्वाचं आहे.
आणि क्षमा करणं, ते स्वतःसाठी जास्त महत्वाचं आहे असं वाटतं.
बरोबर, स्वतःच्या मानसिक शांततेसाठी.
अगदी. आता आपण पुन्हा मूळ मुद्द्याकडे येऊया, स्वामींचं पाठबळ. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, याचा नेमका अर्थ काय? स्त्रोत काय सांगतो? संकटं तर येतातच.
येतातच. मग पाठिंबा कसा असतो?
हो, इथे स्रोत एक महत्वाचा फरक सांगतो. स्वामींचं पाठबळ म्हणजे संकटे येणारच नाहीत असं नाही. तर त्यातून जायला लागणारी शक्ती, मार्गदर्शन आणि योग्य वेळी मदत मिळणं. कधी कधी आपल्याला जे हवंय ते मिळत नाही, पण आपल्यासाठी जे चांगलं आहे ते स्वामी देतात, असं म्हटलंय स्रोतात. त्यांच्या योजना त्या अतर्क्य असतात आपल्या बुद्धीला.
म्हणजे त्यांच्या मदतीवर आणि वेळेवर विश्वास ठेवायचा.
अगदी.
त्यासाठी सतत नामस्मरण करायला सांगितलं आहे, पण हा विश्वास वाढवायचा कसा? काही मार्गदर्शन आहे का स्रोतात?
स्रोतांनुसार हा विश्वास अनुभवातून येतो आणि सातत्याने केलेल्या स्मरणातून.
अनुभवातून.
हो, छोट्या छोट्या घटनांमध्ये स्वामींची उपस्थिती जाणण्याचा प्रयत्न करणं, त्यांच्यावर सगळा भार टाकून आपलं काम करत राहणं, यातून हळूहळू तो विश्वास वाढत जातो. त्यांच्या योजना अतर्की असतात हे मान्य करणं. तर एकंदरीत या स्रोतामधून आपण श्रद्धा कशी ठेवायची, कर्माचं महत्त्व काय, समाधान आणि क्षमेतून आंतरिक शांती कशी मिळवायची आणि स्वामींच्या पाठबळाचा खरा अर्थ काय यावर विचार केला. हे सगळं एका व्यक्तीला नक्कीच अधिक सकारात्मक आणि अर्थपूर्ण जीवन जगायला मदत करू शकतं.
नक्कीच. आणि जाता जाता स्त्रोतला एक विचार मला इथे परत सांगावासा वाटतो.
कोणता?
जग काय म्हणतं यापेक्षा आपलं अंतर्मन काय म्हणतं हे खूप महत्वाचं आहे.
खरंय.
आजच्या धावपळीत, बाहेरच्या आवाजांच्या गोंधळात आपल्या आतला आवाज ऐकणं आणि त्याला महत्त्व देणं हा कदाचित या सगळ्या शिकवणीचा गाभा असू शकतो.
अगदी बरोबर.
यावर प्रत्येकाने नक्की विचार करावा असं मला वाटतं.